आपण तो सांगतो म्हणून ते पीक करत असाल तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला पाहिजे तसा नफा मिळत नाही. आणि आज बरीच परिस्थिती अशी झालेली आहे की शेतकरी शेतकऱ्याला फसवतो आहे. तो त्याच्या जाहिरातीमधून इतर भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना आपल्याकडं असलेल्या पिकाचा मोह दाखवून त्यामध्ये भरघोस येणारं पीक, त्यामध्ये येणारा बाजारभाव या चुकीच्या गोष्टीची मांडणी करून तो गोरगरीब शेतकऱ्यांना फसवत असतो. आणि त्यामुळं बरेचसे शेतकरी हे त्याच्या त्या भूलथापेला बळी पडतात आणि त्यांनी सांगितलेल्या जाहिरातीप्रमाणे शेतकरी आपल्या शेतामध्ये दुसऱ्याने सांगितलेले पिकं घेतो. म्हणून मित्रांनो, शेतकऱ्याने शेतकऱ्याचा शत्रू नको व्हायला आहे. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, बरेच शेतकरी हे खोट्या पिकाच्या नफ्यामध्ये गरीब शेतकऱ्यांना अडकवतात आणि त्यामुळं त्यांच्या मूळ पिकापासून ते बाजूला होऊन लोकांनी सांगितलेल्या पिकाची लागवड करतात आणि त्या लागवडीच्या चुकीच्या पद्धतीनं त्याने केलेली निवड ही त्याला तोट्यात नेऊन सोडत असते. आणि म्हणून आपल्याकडं शेतकरी हा दिवसेंदिवस गरीब होत चाललेला आहे. त्याच्या त्याच्या शेताचे तुकडे होत चाललेले आहेत आणि ते तुकडे हळूहळू मगरमिठीच्या तोंडामध्ये चाललेले आहेत. म्हणजे शेतकरी आपल्या शेताचे तुकडे विकून आज आपल्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. म्हणून शेतकऱ्याने दुसऱ्याचं न ऐकता आपण स्वतः बाजारभावाचा अंदाज घ्या. आपल्या पद्धतीनं आपल्याला जे सोयीचं वाटत असेल त्या पिकाची निवड करा. केवळ दुसऱ्यानं सांगितलंय म्हणून आपण कोणत्याही पिकाची निवड करू नका, कारण हे जग विश्वास ठेवण्यासारखं राहिलेलं नाही शेतकरी मित्रांनो. म्हणून आपण आपल्या सोयीनुसार पिकाची निवड करा आणि तेच पीक घ्या. दुसऱ्याने कितीही सांगितलं त्यामध्ये भरपूर नफा आहे, त्यामध्ये भरपूर पैसे मिळणार आहेत, परंतु तो त्याच्या स्वतःच्या पिकाची जाहिरात करतो आहे. स्वतःच्या प्रॉडक्टची प्रॉडक्टची जाहिरात करून तो तुम्हाला फसवणार आहे. म्हणून अशा भूलथापांना बळी पडून आपण स्वतःच नुकसान करून घेऊ नका. आणि शेतकऱ्याने सुद्धा दुसऱ्या शेतकरी मित्राला, दुसऱ्या शेतकरी भावाला असं फसवून स्वतःला वर जाण्याचा कधीच प्रयत्न करू नका मित्रांनो. ही फार मोठी चुकीची पद्धत आपण शेतकरी निवडत आहोत. तर चला, आपणही अशा जागरूक शेतकऱ्यासारखं वागा.